आम्ही आज वार्ड क्रमांक 11मध्ये विक्रम साबळे व सानिया शेख यांचे आज प्रचार करीत आहोत. महायुतीचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे कुलदीप शेंडे. आम्ही सर्व खोपोलीत सर्व वार्डात फिरलो. नागरिकांनी चांगलं प्रतिसाद दिले व सर्व वार्डातील नागरिकांनी आमची आरती ओवाळणी चालू आहे व आतिषबाजी करून स्वागत केले. जे काही लक्षात येते आहे, येत्या 3 तारखेला खोपोली नगरपालिकेवर भगवा महायुतीचा फडकणार आहे व प्रत्येक इलेक्शनमध्ये विरोधक विरोधकाचे काम करीत असतो व आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास काम केले आहे. याने खोपोलीची जनता त्यांना खूप प्रकारे प्रतिसाद दिलं होता. खोपोलीची जनता आमचाही सर्व उमेदवारांना निवडून देतील व 3 तारखेला गुलाल हा महायुतीचाच असेल, असं महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनी संघर्ष रायगडशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
बघा, आज आम्ही प्रभाग क्रमांक 11 मध्ये विक्रम यशवंत शेठ साबळे आणि सानिया मोहसिन शेख यांच्या प्रचारासाठी सुरुवात केली होती. काल आम्ही काजूवाडी ते भानवसगाव आणि पूर्ण मोगलवाडीपर्यंत चालत आलो. लोकांचा आमच्या सर्व उमेदवारांना जो काय प्रतिसाद मिळत आहे, जागोजागी जाऊन पूर्णपणे जे आरती ओवाळणं चालू आहे, आतषबाजी करून संपूर्ण जे काही स्वागत होत आहे, त्यामुळे आम्हाला लक्षात येत आहे की आता खोपोली नगरपालिकेवर 3 तारखेला शिवसेना बीजेपी RPI युतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
परिवर्तन आघाडीमुळे काय फरक पडेल का?
बघा, कसं असतं की प्रत्येक इलेक्शनमध्ये विरोधक विरोधकांचं काम करत असतात, परंतु आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विकास कामांमुळे खोपोली जनतेने त्यांना ऑलरेडी खूप चांगल्या प्रकारचं मताधिक्य मागच्या वर्षी दिलेलं होतं. त्याचा इफेक्ट अजूनपर्यंत आहे आणि जे काय आमचे उमेदवार आता समोर जाणार आहे ते आम्ही विकासाच्या माध्यमातून जाणार आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाहीये.
गुलाल कोणाचा असेल?
100% शिवसेना बीजेपी RPI महायुतीचा असणार आहे.
आज आम्ही प्रचार करत आहोत आणि कुलदीपभाई शेंडे आलेत आज शांतीनगरमध्ये. कृष्णानगर पासून स्टार्ट केलंय आम्ही आणि शांतीनगरमध्ये आलोत. आणि समस्या असं आहे की रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, गटर आहेत, ते आम्ही आल्यानंतर सगळ्यात पहिले ते करणार आहोत.
<laughs>
मी सानिया मोहसिन शेख, वार्ड नंबर 11, तसेच माझ्यासोबत विक्रम यशवंत साबळे. आज आम्ही प्रचाराला इथून कुलदीपभाई शेंडे यांच्या सोबत कृष्णानगर ते शांतीनगर प्रचार केला. लोकांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तसेच वार्डामध्ये फिरताना रस्त्याची कामं आहेत, गटारांची कामं आहेत, खूप समस्या आहे लोकांच्या, त्या आम्ही नक्की सोडू.